Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार मकर संक्रांती दान, पुण्य, मुहूर्त, महत्व, रंग कोणता, वाहन कोणते ह्याची संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. आता दोन हजार सव्वीस नवीन वर्ष सुरू झालेले आहे. मकर संक्रांती हा सण नवीन वर्षातील पहिला सण आहे. मकर संक्रांती हा हिंदू लोकांचा महत्त्वाचा व आवडतीचा सण आहे. मकर संक्रांती ह्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणे महत्त्वाचे मानले जाते. आपल्याला माहिती असेलच, जेव्हा सुद्धा सूर्य मकर राशीमध्ये जातो तेव्हा मकर संक्रांती हा सण येतो. भारतामध्ये विविध प्रांतात मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. तसे पाहायला गेले तर वर्षभरामध्ये बारा संक्रांती येतात, पण मकर संक्रांती हा सण खूप विशेष साजरा केला जातो. मकर संक्रांती कधी आहे? पंचांगानुसार सूर्य चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहे. म्हणून मकर संक्रांती चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस मंग बुधवार या दिवशी साजरी करावयाची आहे. मकर संक्रांती दोन हजार सव्वीस दान, पुण्य, शुभमुहूर्त चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी तीन वाजून सहा मिनिटापासून ते दुपारी सहा वाजून एकोणीस मिनिटापर्यंत उत्तम मुहूर्त आहे. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून एक्कावन्न मिनिटापासून ते पाच वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत. स्नान, दान, पुण्यासाठी हा मुहूर्त खूप चांगला आहे. मकर संक्रांतीच्या अगोदर तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस मंगळवार भोगी हा सण आहे. त्या दिवशी तीळ घालून भाकरी करतात व भोगीची भाजी करतात. भोगी ह्या दिवसाची संपूर्ण माहिती ह्या अगोदर प्रकाशित केलेली आहे. मकर संक्रांती चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार ह्या दिवशी आहे. तेव्हा तिळाचे पदार्थ बनवले जातात व तिळगुळाचे लाडू, वड्या वाटून तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतात. मकर संक्रांतीचा पुढचा दिवस म्हणजे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवार किंक्रांत आहे. या दिवशी करी दिन असे सुद्धा म्हणतात. या दिवशी कोणते सुद्धा शुभ किंवा चांगले काम करीत नाहीत. आता आपण मकर संक्रांतीचे काय महत्त्व आहे ते बघूया. मकर संक्रांतीचे महत्त्व खूप आहे. महाभारताच्या काळामध्ये जेव्हा भीष्म पितामह बाणांच्या शय्यावरती झोपलेले होते तेव्हा त्यांनी आपले प्राण मकर संक्रांतीपर्यंत थांबवून ठेवले होते. त्यांनी त्यांचे प्राण उत्तरायणपर्यंत थांबवून ठेवले होते. मग मकर संक्रांतीच्या दिवशी त्यांनी आपले प्राण त्याग केले होते.
गीतामध्ये असे सांगितलेले आहे की जो कोणी व्यक्ती मकर संक्रांती म्हणजेच उत्तरायणच्या सहा महिन्यात शुक्ल पक्ष तिथीला देहत्याग केला तर ती व्यक्ती जन्ममरणाच्या चक्रामधून मुक्त होते, त्यांना मोक्ष प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी सूर्य आपले पुत्र शनिदेवाची राशी मकर ह्यामध्ये पूर्ण एक महिना राहतो. सूर्य व शनी यांच्यामध्ये शत्रुता आहे, पण ह्या दिवशी पिता व पुत्र यांचे मिलन होते, त्यामुळे ह्याचे महत्त्व खूप आहे. मकर संक्रांत ह्या वर्षी कशावरती आहे? मकर संक्रांती ह्या वर्षी वाघावरती येत असून उपवाहन घोडा आहे. पूर्वेकडून पश्चिम या दिशेला जात असून वायव्य दिशेस पाहत आहे. हातामध्ये गदा आहे, केशराचा टिळा लावला आहे. वयाने कुमारिका असून बसलेल्या अवस्थेत आहे. वासाकरिता जुईचे फूल घेतले आहे. मोत्याचे अलंकार परिधान केलेले आहे. मकर संक्रांतीसाठी कोणता रंग वर्ज्य आहे? मकर संक्रांती ह्या दिवशी पिवळा रंग वर्ज्य आहे. ह्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करू नये. आपण पिवळ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा परिधान करू नयेत. पिवळा रंग सोडून आपण हिरवा किंवा लाल रंग परिधान करू शकता. हिरव्या रंगाचे कपडे व बांगड्या परिधान करू शकता. तसेच जुईचे फूल या दिवशी वर्ज्य आहे. आपण जुईचे फूल सोडून कोणते सुद्धा फूल वापरू शकता. सोन्याचे पिवळे दागिने घालू शकता, पण मोत्याचे दागिने घालू नयेत. मकर संक्रांती ह्या दिवशी पाच वस्तूंचे दान केल्यास भाग्यामध्ये वृद्धी होते. त्या कोणत्या पाच वस्तू आहेत त्या आता आपण बघूया. मकर संक्रांती ह्या सणाला खिचडीचा सण असे सुद्धा म्हणतात. ह्या दिवशी खिचडी बनवण्याची परंपरा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पाच वस्तूंचे दान केल्यास कुंडलीमधील दोष बाधा जाऊन आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळते. आता कोणते दान करायचे आहे ते बघूया. खिचडीचे दान. मकर संक्रांती ह्या दिवशी उडीद डाळीची खिचडीचे दान करतात. त्यामुळे भाग्यामध्ये वृद्धी होते व शनिदेव प्रसन्न होतात. गुळाचे दान. मकर संक्रांतीला खिचडीबरोबर गूळ दान करणे शुभ मानले जाते. जर आपण मनोभावे गूळ दान केला तर भगवान सूर्यदेव प्रसन्न होतात व त्यांचा आशीर्वाद मिळून आत्मविश्वासामध्ये वृद्धी होते. काळे तीळ दान करणे. मकर संक्रांत ह्या दिवशी काळे तीळ दान करावे. तसेच पाण्यामध्ये काळे तीळ घालून सूर्य भगवान यांना अर्घ्य द्यावे. त्यामुळे ते प्रसन्न होतात व आशीर्वाद देतात. वस्त्रदान करणे. ज्योतिषशास्त्रानुसार जीवनामध्ये वस्त्रदान करणे सर्वात जास्त महत्त्वपूर्ण आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जरूरतमंद लोकांना मुलांचे कपडे दान करणे चांगले मानले जाते. त्यामुळे कुंडलीमधील शनी व राहू दोष समाप्त होतात. तसेच कोणत्यासुद्धा कार्यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतात.
तूप व कंबलचे दान. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती योग आहे, त्यामुळे तूप व कंबल दान करणे शुभ मानले जाते. तसेच लक्ष्मी माता प्रसन्न होते व शुभ फळं प्राप्त होतात. मकर संक्रांती व काळ्या रंगाचे महत्त्व. मकर संक्रांती हा एकच सण असा आहे की ह्या सणाला काळा रंग आवर्जून वापरला जातो. या दिवशी महिला काळ्या रंगाचे कपडे परिधान करून हळद कुंकू करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू आयोजित केले जाते. तेव्हा सवाष्ण महिलांना बोलवतात. ह्या दिवशी काळे कपडे परिधान करतात, कारण की हिवाळा सीझन आहे व थंडी जास्त असते व काळा रंग हा उबदार आहे. नवीन लग्न झालेली नवी नवरी व नवीन बाळाला सुद्धा काळे कपडे परिधान करायला देतात. काळ्या रंगावरती तिळाचे दागिने उठून दिसतात. जन्मभर आपल्या संसारात गोडावा राहावा म्हणून लग्न झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला हलव्याचे दागिने घालतात व लहान मुलांचे बोरन्हाण करतात. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.